नमस्कार.
नमस्कार.
मी सचिन टेमकर.
नमस्कार.
ठाण्यामध्ये मी याचे नेचर आहे. मी ठाण्यामध्ये हिरा मॅडमला भेटण्यासाठी आलो होतो. त्यांना मी 5-6 दिवसापूर्वी ऑर्थो किट दिला. त्याचा रिझल्ट काय आहे ते मॅडमकडून आपण ऐकूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली जरा ओळख सांगा जरा लोकांना.
हां, माझं नाव हिरा सुतार आहे. ॲक्च्युली माझा छोटासा ॲक्सिडेंट झालं होतं. ॲक्टिवा चालवताना स्लिप झाली होती, तर राईटला आणि लेफ्टला मला मार लागलेला. तर लेफ्टच्या नडग्याचा घुटण्याचा जास्ती प्रॉब्लेम झाला आहे की माझा लेफ्टचा जो घुटणा आहे तो सुजलेला फार आणि ठणक फार आणि सुजन भरपूर होते आणि मी चालू शकत नव्हते, म्हणजे मला फार त्रास होता. तर डॉक्टर उपचार तर चालूच होता. मग नडग्यातून माझ्या घुटण्यातून पाणी काढलं, मग ते सांगितलं इन्फेक्शन झाले. मग नंतर मग मला सांगितलं MRI काढा. तर MRIमध्ये सांगितलं की नडग्याची गादी फाटले आणि तुमची धाग्यासारखी लिगामेंट आहे ती तुटली. तर मला डॉक्टर सजेस्ट करत होते की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. मग असं करता करता मेच्या 5ला माझं हे प्रॉब्लेम चालू झाला. मेच्या 5ला ॲक्सिडेंट झालं आणि मेपासून ते मी ॲक्च्युली आता सरांची तर ओळख माझी आता 4 तारखेला सर घरी आले तेव्हापासून ही आतोरा काय बोलतो त्याला आर्थोकेट मी स्टार्ट केलेली आहे आणि 4 दिवसात मला खूप बरं वाटलं.
Ortho kit.
मी डॉक्टरचं मेडिसिन बंद केलेलं आहे आणि आता मेपासून तर मी बेड रेस्ट होते, कामाधंद्यावर नाही, खूप पैसा पण डॉक्टरांना म्हणजे खूपच झाला माझं, पण काहीच फरक नाही. पण लाईफ टाईम तर डॉक्टरची औषधं खाऊ शकत नाही. किडनी डॅमेज नाही व्हावं म्हणून मी आयुर्वेदिक शोधत होते आणि शोधता शोधता एक देवासारखं एक माझी मैत्रीण सीमा मला असं असं फोनवरती बोलली की ताई तू असं असं घे आणि आयुर्वेदिक आहेत आणि खूप चांगलं आहे, मला असं माहिती दिली. तर मी बोललं ठीक आहे, तू सरांना घेऊन घरी ये. मग सीमानी माझ्या मैत्रिणी ती घरी घेऊन आली 4 तारखेला सरांना आणि 5 तारखेपासून मी स्टार्ट केलं, 5 ऑगस्ट. मग आज मला 4 दिवस झालं. तर 4 दिवसात मला जे चालायला येत नव्हतं, बॅलन्स बिघडत होता, तो आता व्यवस्थित व्हायला लागले, पायाची सुजन गेले आणि खूप दुखत होतं, असं खूप त्रास व्हायचा, एवढे पेन व्हायचं तो कमी झाला आणि मी बऱ्यापैकी आज मला म्हणजे खूप एनर्जी आणि खूप छान फंटास्टिक वाटतंय. आणि ह्या म्हणजे प्रोडक्टबद्दल तर मी खूप thanks बोलते, ज्यांनी पण ज्यांनी बनवले त्या सरांनी किंवा जे होणार आहे त्यांचे, त्यांनाही धन्यवाद की असं प्रत्येकांच्याकडे हे पोचवावं असं माझी इच्छा झालेली आहे की मी बरी झाले तर असे भरपूर अनेक लोकांना जे त्रास आहे ते आपण ह्या प्रोडक्टच्या माध्यम सॉल्व करू अशी माझी इच्छा आहे. कारण 4 दिवसात जे मला रिझल्ट आला आहे तो सर्वांना यावा हीच विनंती आहे आणि सगळ्या लोकांना घरोघरी हे आपले प्रोडक्ट जावं आणि सगळ्यांचं भलं व्हावं हीच माझी इच्छा आहे. कारण मला 4 दिवसात खूप बरं वाटलं. तर मी 4 दिवसामध्ये अक्षरशः मी शेअरिंग पण लोकांना 6 लोकांना केलं की मी असं असं स्टार्ट केलं आहे आणि मला असं असं थोडा फरक जाणवतो आहे, असं मी शेअरिंग केलं. म्हणजे मी काय खाते हे सगळ्या लोकांना सांगितलं, शेअर केलं. मग त्याच्यामुळे किट मला दिलेली आहे आणि त्या किटबद्दल तर मी धन्यवाद बोलते की मला खूप बरं वाटलं. आणि सचिन सर, राहुल सर, सीमा माझी मैत्रीण, सगळ्यांना thanks जे माझ्यासाठी एवढं म्हणजे मला जे माहिती दिली आणि मी घेतलं तर मला खूप खूप बरं वाटलं. Thank you.
Thank you, thank you,
thank you, thank you. अजून काही चुकलं?